महाराष्ट्रात तुकडेबंदी बंदी कायद्या सुधारणा करण्याचा उद्देश महायुती सरकारचा आहे पावसाळी अधिवेशनात सरकार नवा गुंठेवारी कायदा आणण्यात येणार असून यामुळे एक गुंठा जमिनीचा तुकडा पाडता येणार आहे या संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली आहे महाराष्ट्रामध्ये रहिवाशी क्षेत्रामध्ये एक गुंठा जमिनीचा तुकडा पाडता येईल असा कायदा आम्ही विधीमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आणतो आहे असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले तर काय म्हणाले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे पाहूया महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यामध्ये तुकडी बंदी कायद्याची सुधारणा करा याबाबत सुधार पाऊल टाकतो आहोत राज्यात महायुती सरकार आल्यानंतर महसूल खात्यामध्ये जवळपास महत्वाचे सतरा अठरा निर्णय आम्ही घेतले त्याची अंमलबजावणी सुरू झाली अधिवेशनात वन स्टेट वन रजिस्ट्रेशन व्हर्टिकल स्वामित्व देण्याबाबत प्रयत्न करणार आहोत या आगामी निर्णयामुळे राज्यात रखडलेल्या एक दोन गुंठ्याच्या शेत जमिनीची विक्रीला पुन्हा चांगले दिवस येण्याची शक्यता आहे तर जाणून घ्या काय आहे महाराष्ट्रातील तुकडे बंदी कायदा तर महाराष्ट्रात तुकडे बंदी कायदा लागू आहे यामुळे जमिनीचे तुकडे पाडण्यास निर्बंध आहेत याबाबत सविस्तर समजून घ्यायचे झाले तर महाराष्ट्र सरकारच्या बारा जुलै दोन हजार एकवीस च्या परिपत्रकानुसार शेत जमिनीचे एक दोन आणि तीन गुंठे जमीन विक्री किंवा खरेदीस निर्बंध आहेत दरम्यान राज्य सरकारने पाच मे दोन हजार बावीस रोजी एक परिपत्रक प्रसिद्ध केले त्यानुसार राज्यातील सर्व जिरायत जमिनीसाठी वीस आणि बागायती जमिनीसाठी दहा गुंठे तुकड्याचे प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलं आहे दोन हजार पंधराचा चा तुकडाबंदी कायदा किंवा जमीन धारण कायदा महाराष्ट्रात जमिनीचे लहान तुकड्यामध्ये विभाजन करण्यास प्रतिबंधित करतो आणि जमिनीचे एकत्रीकरण करणे आवश्यक आहे हा कायदा महाराष्ट्र राज्य महसूल आणि मुद्रांक विभागाने जुलै दोन हजार मध्ये लागू केला गेला शेतीसाठी विहीर बांधणे शेत रस्ता किंवा घरकुल योजनांसाठी गुंठ्या जमीन खरेदी विक्रीची मुभा राज्य सरकारने दिलेली आहे आता महायुती सरकार या कायद्यात आणखी सुधारणा आणू पाहत आहे यामुळे या कायद्याचे काही चांगले तर काही दुष्परिणामही दिसून येऊ शकतात असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद